अडचण आपली मिटवता काय?
काय अडचण आहे? कुठून बोलतोय तू?
मी आता पुण्यावरनं बोलतोय.
बर.
सचिन भाई थांबा 2 मिनिटं.
बोल रे दाद्या, बोल ना.
हॅलो. अहो सचिन भाया, मी गावाकडे गेलो का नाही, मला काय म्हणतोय माणूस आहे का की
हं.
तुला जीव खलास करतो असं म्हणतोय.
बर.
म्हणून आम्ही हिंडताव असं वन वन, आम्ही बस स्टँडवर थांबताव, आम्ही रेल्वे स्टँडवर थांबताव. सचिन भाया, कसं वागायचं आणि कसं राहायचं आणि कसं खायचं सांगा.
बर, कोण मारतो म्हणते?
आशिफ आहे की इडशीचा आशिफ शेख.
नाव काय तुझं?
माझं नाव सय्यद आहे.
हा?
माझं नाव सय्यद आहे हो सचिन भाई.
पूर्ण पूर्ण नाव?
नाही नाही, माझं नाव नवाज सय्यद आहे म्हणलं जेवण.
पूरा नाम बोलो, पूरा नाम बोलो तो भैया.
हॅलो.
हां.
माझं पूर्ण नाव नवाज लतीफ सय्यद.
बर.
तर गावाकडं म्हणजे कळंब, कळंब तुम्हाला माहीत असेल.
बर. बरं, कळंब तालुका.
हां, पण तिथे गेलो का नाही जावळ्यामध्ये, त्यानं मला मारहाण केलेली आहे.
हं. बर.
हां, कोयताही त्याचा लागलाय माझ्या हातावर. पण सचिन भाई मला सांगा, कवर मी फिरायचं बाहेर?
बर.
हां, तुम्ही सांगा की.
उनको बात करने दो.
एक मिनिट ना. हॅलो.
हॅलो.
बरं नेते, मी बोलतोय बरं का ड्रायव्हर.
हं.
ड्रायव्हर बोलतो म्हणा पंढरपूर
काय
कुठले ड्रायव्हर?
उस्मानाबाद डेपोचे.
उस्मानाबाद डेपोचे. बस ड्रायव्हर बोलताय का?
हां तर हां हां बस ड्रायव्हर बरं का.
ढालगाव.
तर माझी बरं का
हा हा व्यक्ती कुठं सापडला?
ढालगावला आहे बरं का.
बर.
तर बरं का माझी बहीण आहे येडशीत, संजय माळी माहिती ना तुम्हाला, नर्सरीवाला?
बर. बर.
हां, ते मग चुलत बहीण आहे बरं, चुलत्याची मुलगी.
बर.
तर ह्यांचं म्हणणं आहे की आम्हाला धमक्या देतात गावात
बर.
त्यांना मार लागतं.
आणि त्यांना मारले बी, एक वार आहे त्यांच्या हातावर.
बर.
आता आम्ही डोळ्यानं बघतो म्हणून मी बोलायला लागलो तुम्हाला.
बर.
काहीतरी कारवाई करायला त्यांच्यावर.
काय विषय म्हणे?
विषय काय तुमचा मॅटर सांगा.
पहिले क्या करेंगे उसको तुमने?
तुम्ही बोल नका हो.
मॅटर बोलो तो
नाही नाही, ते माझ्याकडे
मी
आगे बोलेगा, इन्हें बोलते थांबो तो क्या आदमी बात करे वाले.
द्या की. थांब थांब, माझ्याकडे द्या, माझ्याकडे द्या, माझ्याकडे.
काय बोला आता,
सचिन भाई, हॅलो.
हं. हं.
बायकोचा आरोप लावलेला होते ना आपल्यावर.
कोणाच्या बायकोचं?
मग त्याच्या बायकोचा आरोप लावलेला आहे आपल्यावर,
बर.
संशय घेतलाय मला.
त्या संशय
हां, आरोप करा संशय मला.
बर.
आला का तुमच्या लक्षात सचिन भैया?
बर.
तुम्हाला मी 4 दिवसापासून फोन लावतोय राहो.
जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जा दाद्या आणि कंप्लीट करतो. हं?
बरं, कंप्लेंट तर राहू द्या, पण तुम्ही काय तुमची आर्थिक मदत होईल का आम्हाला?
आर्थिक म्हणजे?
म्हणजे तुमची काय मदत होईल का बाहेरून?
आर्थिक म्हणजे पैशाची मदत असते ती, आर्थिक मदत त्याला म्हणतात.
पैशाची नाही काय मदत,
मग आर्थिक मदत त्याला म्हणतात.
राजकीय मदत म्हणा.
राजकीय मदत बोलो.
राजकीय मदत म्हणतो.
काय तरी मला म्हणलो मला बोलू दे.
होईल का सचिन भैया तुमची?
मदत कुठली रे दाद्या? तू दारू किती पेलास आता?
अहो तुम्ही राव, आम्ही स्टेटस ठेवतो तुमचा आणि आम्ही असं वागतो राव सचिन भाई, असं असतं काय?
मला बोलू द्या म्हणलं होतं मी.
अरे दाद्या, मी तुला वाईट काय बोललो का माझ्याबद्दल तुला? मी मग दारू पिऊन तू असं कमी का, तू दारू पिऊन असं तुझं काम मिटवत असते का? होय रे?
नाही की नाही, बरोबर बरोबर आहे साहेब तुमचं.
हा, मी काय तुला काय चुकीचं बोललो का?
नाही नाही, बरोबर आहे की तुमचं, चुकीचं काहीच बोलणार तुम्ही सचिन भाई.
हा, मग आणखीन मलाच बोलतोय मला राव, काय अवघड आहे तुझ्यासमोर.
मी म्हटलं असतं.
बरं सचिन भाई ऐका, दोन माझं ऐका. बरं आपल्याकडनं तुमच्याकडनं काय होईल का मदत आम्हाला गरीब माणसाला?
बर, काय मदत पाहिजे आता?
ती मारतोय म्हणतोय, तुमच्याकडनं मदत पाहिजे आम्हाला.
बर.
बरं हो का, माझ्या काकाला बोला.
दादा
सांगा सगळं सचिन भैया.
हॅलो,
हा बोला बोला.
अहो मी माळी बोलतोय बरं का, आपल्या संजूचा मेहुणा, आपल्या हे संजय माळी नाहीत का नर्सरीवाले?
बर बोला. हा
हॅलो,
बर बर बोला बोला.
तर ह्यांना फक्त बरं का काय पोलीस स्टेशनची फक्त मदत करा, ह्यांना पैशाची गरज नाही बरं का, आणि ह्यांना रुपये देऊ बी नका.
आम्हाला नका देऊ, पण तेवढं त्याला सांगा म्हणून.
काय फक्त ह्यांना पोलीस स्टेशनला थोडी मदत करा फक्त, म्हणजे फार हे फाडणं, कारण काय ते हातावर वार आहे त्या पोराच्या, बघितलं आहे मी स्वतः, मी बी बघितलं, माझ्या कंडक्टरने बघितलं आहे.
मदत करू त्यांना, त्याबद्दल काय नाही.
बरं आता बरं ह्यांचा व्यापार कुठल्या पोलीस स्टेशनला फाडायचा?
आता कुठलं गाव यांचं?
हां, जवळा शिरवडून बसलं तर
जवळ जवळ
शेराडोन.
शिरवडून पोलीस स्टेशन गेले ना.
शेराडोन म्हणजे मग शेराडोन पोलीस स्टेशन येत असेल ना?
हां, शिरवडून पोलीस स्टेशन ना.
हो.
हा
अहो शांत बसा, बोलतोय ना मी. हॅलो,
आता तुम्ही सगळे कुठे आता?
डालगावला साहेब, ढालगाव ढालगाव बरं का.
हां हां
बोलत का?
त्यांना फक्त काय नुसते फोन करून मदत करा.
बर,
हां, म्हणजे पण फक्त व्यवस्थित फार म्हणावं काय ते आहे ना तिथलं.
करू करू. 1001% आपण मदत करू, त्याबद्दल काय नाही.
हां बरं, ओके ओके, thank you.
मी तसं काय बोलत नाही, पण ह्याचं कसं माहिती आहे का, पोलीसचं मॅटर आहे म्हणलं, कशाबद्दल ह्याच्यावर शक खात होता समोरचा माणूस?
हां,
काय कारण काय आहे?
आता ते आपल्याला काय माहिती हो साहेब, आता मी ड्रायव्हर माणूस, त्यांचं गाव जवळा.
हां
हां, राहायला गे हां, ते म्हणतात मी राहायला इडशीला होतो.
राहायला होतं ईडीचे.
बर
हां, त्यांची इथे खोली गेली जणू.
बर. राहायला तू येडशीमध्ये आहे. मग दादा मग काय विषय काय नेमकं?
आणि साहेब बरं का, हो नेते, ती पोरगं एवढं देखणं नाही शक्य आहे सारखं, तर मग काय गेल बोललेलं बरं का, पोरगं एवढं देखणं नाही काय शक्य आहे सारखं.
हां हां पोरगं
हां,
पोरगं देखणं नाही.
देखणं नाही होत शक्य आहे सारखं. हां, देखणं असतं.
कोण पण असो, दुसऱ्याच्या बद्दल काय बोलायची गरज कुठल्या, तुमचं पोरगं देखणं नाही का?
गरीब आहेत म्हणावं ते माणसं.
अहो ती एकदम गरीब माणसं आहेत राव, बरं का, खाली पडून खाणारे माणसं आहेत.
तुमचं ते तुमचं आता बोलणारा माणूस का लतीफ?
हां
हे आता मुलगा बोलायला ह्याचं नाव ह्याचं सांगायला का तुम्ही?
हां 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 बरं का, फक्त त्याला सवय प्यायची, कारण ती खडी फोडते हो दिवसभर.
बरं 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 बरं.
हां
देखणं पण नाही आणि काम करून खातो मुलगा आणि उगाच ह्याच्यावरती ब्लेम लावतात.
हां का खडी
हा शक त्यांची गॅस
हां किल्ले उगाच चेक घ्यायचा राव.
बर बर. मग हे ना ह्याचे आई वडील कुठे आहे ते?
ते काय आमच्या पैसे आहेत.
त्यांच्या आईला बोला म्हणून.
आईला बोलतो त्यांच्या.
द्या द्या.
तू काय बोल शब्द काढला की वाजवलो.
हॅलो.
हां बोला की काकू.
ती गॅस बी आमचं ठेवून घेतलेला आहे तिकडं. आम्ही चौघजण इकडंच असं हिंडताव. ती काय माणसं घरी गेलं की आम्हाला हमदुम करून 12 वाजता सकाळच्या येऊन आम्हाला चौघाली बी हमदुम करून माझ्या पोराला बी मारलेला आहे हातावर, मालकाला बी. पोरगी आमची अशी झटकेची आजारी आहे. काय करायचं आम्ही सांगा बरं? हां बरं, इतक्या आता कुठं काय करायचं आम्ही?
बरं बरं.
काय खायचं? आमच्याजवळ काय हातरून पांघरून घेऊन हिंडायचं आता स्टेशनमध्ये हिंडून आमचं भागतंय का? काय खायचं आम्ही आता? उपाशीच आहोत.
हं, हं.
हां, काम बी लागाना गेले आता. कामाचं काय करायचं?
बर बर. मग तुम्ही पहिलेच हे असं ब्लेम लावायला म्हणल्यावर तुम्ही गावगाव बाहेर पळत हिंडायला लावा, मग कंप्लीट करून टाकायचं ना त्यावेळेसच.
हां, कंप्लेंट करायला हो का आमच्याजवळ पैसा बी नाही आणि कुणी म्हणतंय करू नका आणि कुणी ठेवू नका आणि त्याच्यामध्येच आम्ही हे करायला लागलो. ती म्हणताय कंप्लेंट कशाला करता माझ्यावर? तो का ती तसं बोलतोय आणि येऊन शिव्या देतोय, कंप्लेंट कशाला करतो? आमच्या इथं ती पहिल्याच गेल्यात म्हणतोय, तुम्ही कंप्लेंट कशाला करायला?
मग तुम्ही कंप्लीट करायला पैसे लागतात कोण म्हणले तुम्हाला?
नाही लागते.
नाही लागत, पण आम्ही गेलो नव्हती तिकडं.
मग तुम्ही असं का बदनाम करताय? तुम्ही म्हणजे पोलीस लोक पैसे खातील असं म्हणताव का? असं नसतंय. तुमची चुकीची चुकीची ऐकून घ्या, तुम्ही चुकीची भावना विचार करताय.
माहिती नाही पैसे लागते.
जायचं काय मॅटर आहे ते सांगायचं. पोलिसांचं काम चांगलं असते, तुम्ही जाऊन सांगायचं ना, तुम्हाला मदत करतील, सहकार्य करतील, नाही तर मार्ग काढून देतील. असं नाही ना.
बरं बरं.
आता जसे मला तुम्ही फोनवर बोलायला, तुम्ही जसं जरा पोलीस स्टेशनला गेला होतो तर ते तुम्हाला काहीतरी मार्ग भेटला असता, इकडे गावोगाव पळाला पळाला नसतो ना.
हे काही माणसं आमची लय बेकूड माणसं आहेत. आमचे मालक लय बेकूड आहे. ती त्यांनी वाटतंय न गं बाबा काहीतरी भांडणात होती काहीतरी भांडणात होती म्हणून असं आहे कुठं नाही.
हं, हं.
आमच्या घरातले लय माणसं बेकड आहेत. तिथवर जायलाच त्यांनी लय ही व्हायला लागले नगच म्हणजे कसं करायचं कसं करायचं.
असं नसते आपण हे.
आम्हाला असलं काहीच ठेवू नाही ना बा, युगच आलंय कुठं.
हां हां. आता आपले भावना असते इथं, तुम्ही तिथे जरा गेलो ना तर पूर्ण काम होईल ना लवकर.
हां, बरं बरं.
हं. पण इथं विचार करताय इथे.
सचिन भाई ऐका.
हां.
हॅलो जेठ आहे, ऐका, फक्त एवढी मदत राहू द्या आमच्यावर.
याच्या पुढे तू दारू पिऊन फोन केला का मदत करणार नाही बघा.
हा हा.
बरोबर. नाही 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 बरोबर आहे.
हां.
नाही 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 बरोबर आहे तुमचं.
आरामखोरा दारू पिऊन आणखीन असं मॅटर सांगतो तुझं, असं मॅटर सांगतो आणि दारू पितोय काय पे तू? हा. आणि तुझे डेअरिंग आहे तुझ्या, आणखी मला दारू पिऊन आणखीन बोलायला असतो मोठ्या.
नाही नाही बरोबर आहे सचिन भाई, दे दे दे. नाही नाही बरोबर आहे, बरोबर आहे सचिन भाई तुमचं बरोबर.
हा. मूर्ख माणसा, आई वडिलाचा आदर करत नाही साल्या, तुला जन्म दिले त्या माणसाचा आदर करत नाही म्हणलं तुझ्यासारख्याला असं नागळ करून मारले पाहिजे साल्या तुला. हा.
नाही नाही, बरोबर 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 आहे.
एवढं कारस्थान करून आई वडिलावर ही परिस्थिती आणला असं आणखीन दारू पिऊन डेअरिंग करून मला फोन करतोय का बे? हा.
तिकडं बघ, ऐका की सचिन भाया, आम्ही वन वन, ऐका की, असा बोचके घेऊन आम्ही फिरताव रेल्वे स्टेशनला.
शेमण्या. ए बोचकेवाल्या, पहिले ऐक माझं पहिले. बोचकी फिर घेऊन फिर, नाही तर काय घेऊन तर फिर.
बरं, हां
ह्याच्या पुढे जर मला दारू पिऊन जर फोन केला ना
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर, बोला बोला.
तर खूप मार खाशील साल्या, सांगायला मी.
नाही नाही, बरोबर आहे सचिन भाया तुमचं. नाही, मी तुम्हाला असं मी चांगल्यापणे तुम्हाला मी फोन करेल.
ह्याच्या पुढे दारू पिऊन कळालं का?
बरोबर, नाही पण तेवढी मदत राहू द्या आमच्या गरीब माणसावर.
हां. हो हो, चालेल, ओके.
हां, चालेल चालेल, ठेवा.
जावा जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये, तिथं काय मदत लागलं सांगा, मी करतो.
बरं बरं, चालेल, मी तुम्हाला फोन लावतो.
हा.
हां, चुकले बरं का.
ठीक आहे, ठीक आहे, राहू दे.
हां.